महायुतीच्या माध्यमातून सातारा जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. पैलवान जालिंदर गोडसे, नामदार जयकुमार गोरे व नामदार महेश शिंदे यांचा गदा देऊन सत्कार. महायुतीच्या माध्यमातून सातारा जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे हे नजीकच्या काळात सातारा जिल्हा हा दुष्काळमुक्त करून दाखवतील असा विश्वास शिवसेनेचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ संघटक पैलवान जालिंदर गोडसे यांनी व्यक्त केला. शिवसेनेच्या वतीने बुधवारी सकाळी पैलवान जालिंदर गोडसे यांनी शिवसैनिकांसह बोराटवाडी येथे जाऊन नामदार जयकुमार गोरे आणि खटाव येथे जाऊन नामदार महेश शिंदे यांचा पैलवानकीची शान असलेली गदा देऊन सत्कार केला. या गदेच्या माध्यमातून सर्वसामान्यांवर होणारा अन्याय तुम्ही रोखावा अशा शुभेच्छा देत विधानसभा निवडणुकीत महायुतीने मिळवलेल्या नेत्रदीपक यशाबद्दल हार्दिक अभिनंदन केले. त्यावेळी ते बोलत होते. मायणी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे व्हाईस चेअरमन नवनाथ फडतरे, डिस्कळचे माजी सरपंच बाळासाहेब घाडगे, ज्येष्ठ शिवसैनिक हनुमंतराव शिंदे, माजी सरपंच जयवंत गोसावी, अविनाश करणे, चंद्रकांत काटकर, वसंत काटकर, संजय गोडसे, डिस्कळचे उपसरपंच संदीप करणे, हेमंत निकम, अलबक्ष पठाण, सागर मदने, मयूर करणे, पैलवान महेश गोडसे, अमोल करणे, विशाल गोडसे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. पैलवान जालिंदर गोडसे म्हणाले की, तालमीत तयार झालेला पैलवान जयकुमार गोरे हा आमच्यासाठी अभिमान आहे. एक पैलवान राज्याचा थेट कॅबिनेट मंत्री होतो याचा सुद्धा मनापासून आनंद आहे. त्यामुळे आम्ही सर्व पैलवान मिळून त्यांना शुभेच्छा द्यायला आलो आहोत. मानखटाव मतदारसंघात त्यांनी पैलवानकीने विरोधकांना चितपट केले आहे. ते आता राज्याच्या राजकारणात नवलौकिक मिळवतील असा विश्वास देखील पैलवान गोडसे यांनी व्यक्त केला. नामदार जयकुमार गोरे म्हणाले की, महायुतीच्या प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मनापासून काम केल्याने निवडणुकीत विजय मिळवता आला आहे. पैलवान जालिंदर गोडसे यांच्यासारखे निष्ठावंत शिवसैनिक असल्याने सातारा जिल्ह्यात महायुती आता कधीही मागे वळून पाहणार नाही. कायम दुष्काळी असलेल्या डिस्कळ परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी कधीही कमी पडणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. नामदार महेश शिंदे यांनी निष्ठावंत शिवसैनिकांनी अहोरात्र घेतलेले परिश्रम यामुळेच प्रचंड मताधिक्याने विजय मिळवला असल्याचे सांगितले. पैलवान जालिंदर गोडसे यांच्यासह सर्वसामान्य शिवसैनिकांमुळे खटाव तालुक्यात अपेक्षेपेक्षा जास्त मताधिक्य मिळाल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. यापुढे निष्ठावंत शिवसैनिकांना ताकद दिली जाईल. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख नामदार एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून लवकरच एक स्नेहमेळावा आयोजित करणार असल्याचे नामदार महेश शिंदे यांनी सांगितले.